नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. काल आपण कॉल सेंटर आणि त्याच्या ज्या इमारती आहेत त्या परिसरात एक व्हिडिओ शूट केला होता आणि कल्याणी नगर घटनेचे कुळ आणि मूळ समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्याच मालेतील हा दुसरा एक भाग आहे. या ठिकाणी तुम्हाला एक मोठी उंच इमारत दिसते. ही इमारतसुद्धा आत्ता नव्याने झाली आहे. अंडाकृती तिचा शेप आहे आणि या इमारतीच्या वरच्या टोकाला सगळे कामं चालू असलेले आपल्याला दिसत आहेत. या आत्ता आपण उभे आहोत ते नगर रोडच्या दिशेने उभे आहोत. माझ्या मागून जी ट्रॅफिक येते ती सगळी येरोड्याकडून येत आहे आणि ती नगरच्या दिशेने जात आहे. याच परिसरामध्ये ही इमारत आहे. या इमारतीचं काम चालू असताना सुद्धा स्लॅब कोसळून 16 मजूर मृत पावले होते. ही दुर्घटना इथं घडली होती आणि ह्याच परिसरात ही IT centre आणि कॉल सेंटरची जबरदस्त मोठी इमारत आहे. ही कमीत कमी 15 मजल्यांपेक्षा उंच असेल आणि ही कल्याणी नगरच्या अगदी थोडी अलीकडे आहे.
ट्रेडमार्क होऊन गेला आहे.
आणि इथे कमीत कमी 1000 ते एक कमीत कमी 1000 IT professional, call सेंटरशी related professional लोक काम करतील आणि ते ह्या परिसरात किंवा आणखी कुठे मुक्कामाला असले तरी त्यांचा ठिकाणा, ठाव ठिकाणा, ठिय्या हाच राहणार आहे. आणि याच परिसरातून ते पुढे कल्याणी नगर, विमाननगर, कोरेगाव पार्क, मुंढवा या परिसरातील पब, बार, रेस्टॉरंट, भाड्याने घेतलेल्या खोल्या या ठिकाणी त्यांची मौज मजा मस्ती करणार आहे. म्हणजे आपण जे कल्याणीनगर घटनेचे कुळ आणि मूळ म्हणतोय ते ह्या परिसरातील पंचतारांकित संस्कृती, या परिसरातील राहणीमान, या परिसरातील एकूणातच सगळं असलेलं जीवनमान, या परिसरात चाललेली बांधकामं, या परिसरातील मोठे टॉवर्स या सगळ्यांशी निगडीत असणार आहे. आणि इथे पैसा ही दुय्यम बाब आहे, पण लॅविश जीवन जगणं आणि ईट, ड्रिंक आणि बी मेरी हे आयुष्य जगणं ह्या परिसरातील मूलमंत्र आहे असं मला म्हणावंसं वाटतं. आणि तेच कल्याणनगर घटनांचं कूळ आणि मूळ आहे असं म्हणायला हरकत नाही. ही इमारत पुन्हा एकदा दाखवत आहे तुम्हाला. त्याच्यानंतर पलीकडचं जे हे झालेलं आहे तिथं पण एक नवीन इमारत झालेली आहे. ते रेसिडेन्शियल आहे, पण ती सुद्धा अत्यंत पंचतारांकित आहे. 1.5 कोटीच्या पुढेच तिथली फ्लॅटची किंमत आहे, एक दोन बेडरूम वगैरे. आणि हा कल्याणीनगरचा पुढे जो दिसतोय तो चौक, ते कल्याणीनगरचं जंक्शन आहे. डावीकडे सह्याद्री हॉस्पिटल, महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डकडे रस्ता जातो आणि उजवीकडचा रस्ता हा कल्याणीनगरकडे गुरुनानक स्वीट होम मार्गे जातो आणि सरळ रस्ता हा आगाखान पॅलेस मार्गे रामवाडी, वडगाव शेरी, चंदननगर, खराडी बायपास आणि पुढे वाघोली आणि शिरूरकडे जातो. तर असा हा कूळ आणि मूळ शोधायचं झालं तर अशा उंच इमारतींच्या माध्यमातूनच शोधावं लागेल. जे वर्क सेंटर आहे, पण वर्क सेंटरच्या नावाखाली काम करून लोक जो पैसा उडवतात, पैसा कमवतात आणि उडवतात, त्या अनुषंगाने कल्याणीनगरच्या घटनांचं कूळ आणि मूळ निर्माण होतं असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. या इमारतीच्या परिसरातच उभं राहून मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे माझ्या मोबाईलमध्ये असणाऱ्या साध्या कॅमेराने. आणि कूळ आणि मूळबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे किंवा हे घटना घडली त्याच्या अनुषंगाने जे बाकीचे त्याला कंगोरे आहेत किंवा या घटनेचा जे परिप्रेक्ष्य आहे त्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या कॉमेंट मला त्या अनुषंगाने लिहून कळवा. हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.